नमस्कार मंडळी, वसूबारस म्हणजे काय? आम्ही लहान असताना म्हणत असो, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. हे एक पारंपरिक मराठी लोकगीत आहे, जे दिवाळीत वसुबारसेच्या दिवशी गायले जायचे. हे गाणे गात शेतकऱ्याची मुले एकमेकांच्या घरी जाऊन गाई म्हशींची, वासरे यांची इत्यादी पाळीव पाळीव प्राण्यांची पूजा करतात. याप्रमाणे त्यांच्यावरील प्रेम व्यक्त करतात. हे गाणं असं: दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा आईबापाचा, दे माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी, कृष्णाने वाजवली बासरी, गाई म्हशी आल्या घरी. हे गाणं म्हणत आम्ही गाई म्हशींना ओवाळत होतो. पुरणपोळी नैवेद्य देऊन त्यांना निरंजनाने ओवाळले जाते. वसुबारसेचा सण दिवाळीचा हा पहिला दिवस असून गाईला वसू म्हणजे धन मानले जाते. शेतकऱ्यासाठी गाय ही समृद्धीचे प्रतीक असते, कारण तिच्यापासून दूध, लोणी आपल्याला मिळते. शेतीसाठी वापरले जाणारे शेण, गोमूत्र हे सर्व जीवनाशी जोडलेले असते. काही ठिकाणी गाईला सजवून नटवून मिरवणूक काढली जाते आणि गाणे म्हणत पूजा केली जाते. लक्ष्मण हा गुराखी, गोवाळ, गवळी किंवा राखण करणारा प्रतीक आहे. तो वाघापासून धो धोक्यापासून संरक्षण करतो. हे गावाकडील मुलांचे जीवन आहे, त्यांच्या जीवनावर वर्णन केलेले आहे. शहरामध्ये वसुबारस कमी प्रमाणात साजरी होत असली तरी ठिकठिकाणी गोशाळामध्ये हजारो गायींची पूजा केली जाते. हे गाणे म्हटले जाते. या गाण्याला नवीन कलाकारांनी नवीन रूप दिले आहे. या गाण्याने दिवाळीचा आनंदमय सुरुवात होत होते. रांगोळी काढणे, उपवास धरणे इत्यादी रीतिरिवाज पाळल्या जातात. हे गाणे साधे आहे. मराठी माणसाची पशुधन व निसर्गाशी कशी नाळ जोडलेली आहे हे उत्तम उदाहरण आहे. त्यानंतर चार दिवस दिवाळी सुरू होते. धनत्रयोदशी धनत्रयोदशी धनाची पूजा करतात. नंतर लक्ष्मीपूजन केले जाते. नंतर पाडवा हा सण येतो. नंतर भाऊबीज येते. च्या बहीण भावाला ओवाळते. हे हे चार दिवस, चार ते पाच दिवस आनंदात जातात. दिवाळीत फराळ खाण्यात, एकमेकांना भेटण्यात दिवस जातात. लहान मुले फटाके वाजवून आनंद साजरा करतात. अशी असते दिवाळी. चार ते पाच दिवस मज्जाच करतात, बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.